नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा डिजिटल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव कोथिंबीर बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लातूर आणि धाराशिवचे जागेवरचे भाव येडूचे शेवटी पाहायला मिळतील. कोल्हापूर बाजार समितीपासून सुरुवात करत आहे. 49 क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दर 4000 रुपयापासून जास्तीत जास्त 7500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. धाराशिव बाजार समितीची आवक 1776 नगांची झाली ती कमीत कमी दर 800 रुपयापासून जास्तीत जास्त 1300 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. छत्रपती संभाजीनगर बाजार समितीची आवक 23,500 नगांची झाली ती कमीत कमी दर 700 रुपयापासून जास्तीत जास्त 900 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. खेड चाकण बाजार समितीची आवक 29,600 नगांची झाली ती कमीत कमी दर 1000 रुपयापासून जास्तीत जास्त 1500 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. श्रीरामपूर बाजार समितीची आवक 2500 नगांची झाली ती कमीत कमी दर 10 रुपयापासून जास्तीत जास्त 30 रुपये प्रति नगपर्यंत होते. राहता बाजार समितीची 1110 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 1300 रुपयापासून जास्तीत जास्त 50 रुपये प्रति नगपर्यंत होते. कल्याण बाजार समितीची आवक 3 नगांची दाखवत आहे. कमीत कमी दर 20 रुपयापासून जास्तीत जास्त 30 रुपये प्रति नगपर्यंत आहेत. काळमेश्वर बाजार समितीची आवक 12 क्विंटलची आहे. कमीत कमी दर 7530 तर जास्तीत जास्त 8000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत आहेत. अकलूज बाजार समितीची आवक 2200 नगांची झाली ती कमीत कमी दर 20 रुपयापासून जास्तीत जास्त 30 रुपये प्रति नगपर्यंत आहेत. सोलापूरचे बाजार समितीची आवक आहे 17,647 नगांची. कमीत कमी दर 1200 रुपयापासून जास्तीत जास्त 2000 रुपये प्रति शेकड्यापर्यंत आहेत. जळगाव बाजार समितीची आवक 24 क्विंटलची झाली ती कमीत कमी दर 5000 रुपयापासून जास्तीत जास्त 8000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत आहेत. पुणे बाजार समितीची आवक 1,18,890 नगांची आवक झाली ती कमीत कमी दर 10 रुपयापासून जास्तीत जास्त 16 रुपये प्रति नगपर्यंत आहेत. पुणे पिंपरीमध्ये 500 नगांची आवक होती. कमीत कमी दर 7 रुपये जास्तीत जास्त 10 रुपये प्रति नगपर्यंत होते. पुणे मोशीमध्ये 24,700 नगांची आवक होती. कमीत कमी 15पासून जास्तीत जास्त 20 रुपये प्रति नगपर्यंत होते. नागपूर बाजार समितीची आवक 330 क्विंटलची झाली ती कमीत कमी दर 6000 रुपयापासून जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. मुंबई बाजार समितीची आवक 952 क्विंटलची झाली ती कमीत कमी दर 1500 रुपयापासून जास्तीत जास्त 2000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत आहेत. चांदवड बाजार समितीची आवक 611 क्विंटलची आहे. कमीत कमी दर 12पासून जास्तीत जास्त 26 रुपये प्रति नगपर्यंत आहेत. भुसावळ बाजार समितीची आवक 3 क्विंटलची झाली ती कमीत कमी दर 7500 तर जास्तीत जास्त 8000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत आहेत. मंगळवेढा बाजार समितीची आवक 3488 नगांची आहे. कमीत कमी 5पासून जास्तीत जास्त 23 रुपये प्रति नगपर्यंत आहेत. कामठे बाजार समितीची आवक 6 क्विंटलची आहे. कमीत कमी दर 9000 रुपयापासून जास्तीत जास्त 11,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत आहेत. काल नाशिकचे बाजारभाव, नाशिकमध्ये आवक 1041 क्विंटलची झाली ती कमीत कमी दर होता 1000 रुपयापासून जास्तीत जास्त 8000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. आणि नारायणगावची सुद्धा 1,01,900 नगांची आवक झाली ती कमीत कमी दर 251 रुपये प्रति शेकड्यापासून जास्तीत जास्त 4500 रुपये 1 रुपया शेकड्यापर्यंत होते. आणि लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील जागेवर कोथिंबीर कॅरेटचे भाव 500 ते 600 रुपयेपर्यंत चांगले क्वालिटीचा माल पाहून आहे. कोथिंबीरचे बाजारभाव आवडले असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.